Good evening everybody. आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष अतुल शेठ परदेशी यांचा हा जो सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो, त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभो, समृद्धी संपन्नता लाभो अशी शुभेच्छा देऊन मी माझ्या मतांना या ठिकाणी मांडणार. आपण या ठिकाणी बसलेलं सरासरी वय पन्नासच्या आसपास आहे. मी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळामध्ये पुणे या ठिकाणी शिकत होतो. त्यावेळेला आकर्षण कसलं तर पिक्चरचं. त्यावेळी मी पिक्चर पाहिला दिवार. त्या दिवार पिक्चरमध्ये आपण सगळ्यांनी बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, दिवार पिक्चरमधले आई, दिवार पिक्चरमधले दोन भाऊ, तशा पद्धतीचं लाईफ ह्या फॅमिलीने जगले की किती हाल, किती अपेक्षा ह्या मातेने आणि ह्या मुलांनी सहन केल्या. खडतर जीवन, अतिशय बिकट परिस्थिती, प्रतिकूलता आणि हा संघर्ष करीत आजपर्यंतचा हा प्रवास झाला. त्या दिवार पिक्चरमध्ये जो दाखवले त्याच पद्धतीचं जीवन आपण यांच्या आयुष्यामध्ये परावर्तित झालेलं पाहिलेलं आहे. Dreams are free but the goals have cost. आपण प्रत्येकजण म्हणतो स्वप्न पहा, स्वप्न आजचे सत्य उद्याचे, या स्वप्नांना पंख विजेचे. कुठलंही ड्रीम तुमचं आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतं, परंतु ध्येय जे आहे ते ध्येय गाठण्यासाठी you have to take efforts, सततचे प्रयत्न, hardship, you have to sacrifice, तुम्हाला असंख्य गोष्टीचा त्याग करावा लागतो. You have to sweat, तुम्हाला भयंकर घाम गाळावा लागतो. आणि हे संपूर्ण ह्या दोन्ही बंधूंनी आणि मातेने केलेले. आज ह्या कुटुंबाला ऊर्जित अवस्था आलेली आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्या मातेने यांच्यासाठी जी धडपड केली, जे परिश्रम केले, यांना अतिशय बिकट परिस्थितीतून पायावर उभं केलं, जुजबी शिक्षण दिलं. शिक्षण हा प्लॅटफॉर्म तुमच्या व्यावसायिक जीवनातल्या प्रगतीला कितपत उपयुक्तता आहे हा त्यांच्या जीवनाकडे पाहिलं का मला प्रश्न पडतो. त्यांचं शिक्षण काय फार उच्च कोटीचं नाही, परंतु अनौपचारिक शिक्षण त्यांनी जे घेतलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःला समाजापुढे प्रेझेंट केलं, समाजापुढे आले, त्यामुळे ते आज समाजामध्ये उच्च पदावर गेलेले आहेत.
साध्या साध्या व्यवसायातून त्यांनी प्रगती करण्याचा प्रयत्न केला. जुन्नरमध्ये त्यांनी छोटे छोटे व्यवसाय केले, पत्रकारिता चालू केली. जुन्नरचं पुण्यात गेले, पुण्याचं मुंबईमध्ये गेले. And I wish him that he should go to Delhi. पत्रकारितेमध्ये इतक्या लहान प्रमाणामध्ये पत्रकारिता करत असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना त्यांनी ज्या वेळेला त्यांच्या संपर्कात आले आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्यावेळी मी त्यांचं खऱ्या अर्थाने कॉंग्रॅच्युलेशन केलं की पत्रकारितेचं जे निरनिराळं मोठेपण आहे ते मोठमोठ्या व्यक्तींची तुम्हाला पत्रकारितेमध्ये प्रश्न मिळवण्या प्रश्न विचारण्याची कला त्यांनी अवगत केली. जीवनामध्ये तुमची व्हॅल्यू, प्रत्येकाची व्हॅल्यू त्याच्या कलेने आणि कौशल्याने वाढत असते. पैसे सर्वजण कमवतात, त्याला अर्थ नाही, परंतु तुमची व्हॅल्यू वाढणं महत्वाचं आहे. होती उसकी जीत रे जो ना माने हार. अतुल शेटनी कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये हार मानली नाही. प्रत्येक वेळी प्रत्येक प्रसंगाशी अतिशय खडतर पद्धतीने लढले. हे होत असताना त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा सुद्धा विकास केला. मुलं, त्यांची मुलं सुद्धा आज अतिशय प्रगत अवस्थेमध्ये आहेत, उत्तम शिक्षण त्यांना देत आहेत आणि उच्च प्रतीचं समृद्ध आणि संपन्न जीवन हे कुटुंब आज जगत आहे. या पाठीमागे त्यांची असलेली हार्डशिप, त्यांनी आता जे स्वप्न पाहिले की मला पत्रकारितेचं सर्व महाराष्ट्र राज्याचं शिबिर ओझर या ठिकाणी भरवायचं आहे. वास्तविक पाहता ते पुणे, मुंबई या ठिकाणी भरू शकत शक-, शकतील, परंतु तरी सुद्धा आपलं जुन्नर, जुन्नर तालुक्याचा बेस त्यांनी समृद्ध करण्याचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. त्यांच्यावर असंख्य बिकट प्रसंग आले, परंतु कधीही डळले नाही आणि हीच त्यांच्या यशाची खऱ्या अर्थाने पावती आहे. त्यां-, त्यांच्याबरोबर आम्ही रोटरीमध्ये काम केलं, समाज संस्थेमध्ये काम केलं, शैक्षणिक संस्थेमध्ये काम केलं. अतुल बरोबर तर माझा एक प्रसंग तर फार विचित्र आहे, मला तो खरं या ठिकाणी सांगायचा नाही. तुम्ही मला एक लाख रुपयाचा चेक दिला होता, ती गोष्ट मी या ठिकाणी नमूद करणं मला संयुक्तिक वाटत नाही, परंतु हा दोन हजार आठ, दोन हजार आठ नऊ साली ती घटना वेगळी होती, ती मला उल्लेख नाही करायचा, परंतु त्या माणसाला डावललं गेलं, त्याच्यामधलं असलेलं पोटेन्शियल समाजाला कळलं नाही, ते त्यांनी त्याच्या कृतीने दाखवून दिलं. I wish him all the success and good luck. Thank you.